नमस्कार मित्रांनो, Prajakta goat farm YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय खास घेऊन आलो आहे मी आणि महत्त्वाचा विषय, जसं की 10 शेळ्यांचं बंदिस्त शेळीपालन या पाठीमागे तुम्हाला व्हिडिओ टाकला होता मी. तर साधारण आज दिनांक 16 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ. हा विषय तुम्हाला सांगायचा आहे की कंप्लीट 6-7 महिन्यानंतर ज्या बंदिस्त शेळ्या आहेत ते मी आज खुल्या सोडलेत. अतिशय महत्त्वाचा विषय. तर खुला सोडल्यामुळं <laughs> माझ्या माहितीनुसार बघा ते काँग्रेस वगैरे सगळं खातात. हे बघा बघा, हे काँग्रेस म्हणजे ते धनुरा, आमच्याकडे धनुरा म्हणतात त्याला, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही. तर हे अतिशय म्हणजे शांत आणि असं सोयीनं त्यांच्या असं खातात चारा, काय अडचण नाही, कुठं पळत नाहीत वगैरे काय नाहीत. इथंच आमचं ह्या साईडला बघा हे तुम्हाला बांधकाम तुम्हाला दाखवलेलं, हे पाठीमागं बॅक साईड आहे आमच्या बांधकामाची. तर निसर्गनिर्मित आम्हाला थोडासा स्पेस जरी असं बाहेर जरी सोडलं तरी आम्हाला एक बरीच जागा साधारण 1-2 एकर अशी आहे चरण्यासाठी. तर बघूया म्हटलं आज रोज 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 बंदिस्त करून आज काय बघूया, थोडंसं बाहेर सोडून बघूया म्हटलं, शेळी काय पळतात वगैरे किंवा काय. पण माझ्या माहितीनुसार बऱ्यापैकी खातात असं चारा, असं काय प्रॉब्लेम नाही त्यांना. चिंचाचे फांद्या वगैरे मी खाली टाकल्या होत्या आणि बंदिस्त शेळी बाहेरसुद्धा चांगल्या प्रकारे खाऊ शकते, असा काही प्रॉब्लेम नाही. त्यांची वाढ वगैरे चांगलं आहे आणि विविध वनस्पती त्यांना खायला भेटतात. त्यातून त्यांची मला वाटतं म्हणजे काल पण मी सोडले होत्या, सॉरी कालच्या बी. आणि हे सोडताना सकाळी मी म्हणजे जे रुटीन माझं आहे जसं सकाळी कोरडा चारा साधारण 9-10 वाजता टाकतो. त्याच्यानंतर त्यांना काय ओला चारा वगैरे टाकतो, शिवरी वगैरे, शेवगा, तुतीची पानं वगैरे असं टाकत होतो. तर मी आत्ता सध्याच्या कंडिशनमध्ये त्यांना 2-3 दिवसाला बाहेर सोडतो आहे एक तासभर. आणि तासभर सोडल्यानंतर ते काय नाही, टम खाऊन आपलं गवत वगैरे, धनोरा किंवा बाबळीची पालं, बोरीची झाडं वगैरे आहेत इथं, तर ते खाऊन वगैरे चांगल्या प्रकारे म्हणजे काय त्रास वगैरे काय देत नाहीत. एक तासभर मी थांबतो इथं. नंतर त्यांचे पोट वगैरे भरल्यानंतर ते मनानं नॅचरल ते असं म्हणजे घराकडं अंतर खूप लांब नाही, जवळच आहे इथं. लगेच ते एक तासभर चरून असं ते घराकडे जातात. असं काय म्हणजे आणि इथं काय असं म्हणजे इथं कोणाचं पेरलेलं रान वगैरे नाही, रिकामी पडीक जागा आहे. बऱ्यापैकी शेळीपालन सक्सेस शेळीपालन मी आज 6 महिन्याचा कोरडा चारा ह्याच्यावरती करून दाखवलेला आहे. बंदिस्त शेळ्या मी थोड्या सोडून पाहिल्या, बघू म्हणलं ट्राय करून थोडंसं बाहेर चालल्यानंतर काय होतं आहे. तर बाहेर पण चांगले बघा आणि काल पण त्याने भरपूर चांगल्या पद्धतीनं खाल्लं. तर बंदिस्त शेळी तुम्ही 10 शेळी जरी असतील तर तुम्ही अधूनमधून बाहेर सोडू शकताय, काय अडचण नाही. धन्यवाद.